थेट पाईपलाईन योजनेला राधानगरी तालुक्यातील ठिकपुर्ली इथं लागलेली गळती काढण्याचं काम अखेर सुरू झालं. जलवाहिनीला गळती लागल्यानं शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी गळती दुरुस्तीचं काम रोखलं होतं. याबाबत आज गळतीच्या ठिकाणी संयुक्त बैठक झाली. त्यामध्ये महापालिकेकडून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची भरपाई दिली जाईल असं आश्वासन अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांनी दिलं. त्यानंतर शेतकऱ्यांनी काम करण्यास परवानगी दिली.
करवीर तालुक्यातील ठिकपुर्ली इथं थेट पाईपलाईन योजनेला गळती लागून मोठ्या प्रमाणात पाणी शेतात शिरल्यानं शेतीचं नुकसान झालं होतं. एक महिन्यात दोन वेळा त्या ठिकाणी गळती लागल्यानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकरी संतप्त बनले होते. थेट पाईपलाईनचे व्यवस्थापक राजेंद्र माळी यांना गळतीच्या पाण्यानं आंघोळ घालून शेतकऱ्यांनी गळती दुरुस्तीचं काम बंद पाडलं होतं. तब्बल 9 दिवस हे काम बंद पडलं होतं. या पार्श्वभूमीवर Kolhapur महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त केशव जाधव, जल अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी गळतीच्या ठिकाणी भेट दिली. त्यावेळी शेतकरी संघटनेचे युवा जिल्हा अध्यक्ष अजित पवार, शेतकरी आणि ठेकेदार यांच्यामध्ये चर्चा झाली. गळतीच्या पाण्यामुळे परिसरातील ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्यांची भरपाई दिली जाईल असं आश्वासन अतिरिक्त आयुक्त जाधव यांनी दिलं. तसंच पुढील काळात गळती लागताच पाईपमधील पाण्याचा विसर्ग बंद करण्याची आधुनिक यंत्रणा बसवणार असल्याचं जाधव यांनी सांगितलं.
Kolhapur थेट पाईपलाईनच्या संदर्भात काही शेतकऱ्यांच्याकडनं त्यांचे ग्रीव्हन्सेस प्राप्त झालेले आहेत आणि त्याचा ज्या वेळेला आम्ही या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष पाहणी केली त्यावेळेला असं दिसून आलं की काही ठिकाणी लिकेजेस झालेले आहेत आणि त्या लिकेजेसमुळं शेतकऱ्यांचं खरोखर नुकसान झालेलं आहे. आता शेतकरी काबाड कष्ट करून त्यांच्या शेतात राबत असतो आणि त्यांच्यामध्ये अशा प्रकारचं जर नुकसान होत असेल तर ते त्याची नुकसान भरपाई देणे ही नैतिक जबाबदारी राहते. आता मी संबंधित ठेकेदाराशी बोलणी केली आणि ठेकेदारांची ती लायबिलिटी ठरत असेल तिथपर्यंत ठेकेदार प्रत्येक शेतकऱ्याचं कॉम्पेन्सेशन द्यायला बांधील आहे. त्यासाठी IITच्या टीमला बोलवण्यात आलं होतं. IITच्याकडनं काही सजेशन्स आलेले आहेत आणि त्याप्रमाणे एअर ट्रॅप होऊ नये म्हणून काही टेक्निकल गोष्टीचं आपण निश्चितपणे प्रोव्हिजन करतोय आता.
थेट पाईपलाईनला पुन्हा गळती लागू नये यासाठी विशेष मोहीम राबवावी आणि नुकसान झालेल्या सर्व शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई देण्याची मागणी स्वाभिमानचे जिल्हा युवा अध्यक्ष अजित पवार यांनी केली.
पण हे आश्वासन देत असताना जे उत्तरदायित्व आहे कंपनीचं ते 5 वर्षाचं आहे. ते 5 वर्षे कंपनीनं द्यावंच, पण त्याच्याही पुढे जाऊन महापालिकेनं आम्हाला लेखी स्वरूपात या ठिकाणी दोषदायित्व जे असेल किंवा उत्तरदायित्व असेल शेतकऱ्यांच्या नुकसानीचं ते द्यावं, अशा पद्धतीचं ठोस आश्वासन त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. कारण एका बाजूला शासन सांगते की पाणी वाचवा, देश वाचवा आणि पाणी आहे तर आम्ही आहे, असं जर शासन सांगत असेल तर हा पाण्याचा अपव्यय टाळायची जबाबदारी या महापालिकेची आहे, या सरकारची आहे असं मला वाटतं. आणि जर शेतकऱ्यांच्या मुळावर ही थेट पाईपलाईन जर उद्याच्या काळात उठणार असेल तर 100% आम्ही याहीपेक्षा या ठिकाणी तीव्र आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
यावेळी शाखा अभियंता राजेंद्र हुजरे, प्रकल्प इन्चार्ज राजेंद्र माळी, उपसरपंच हिंदुराव म्हाळुंकर, दत्तात्रय पाटील, अशोक पाटील, पांडुरंग हुजरे, महादेव एकल, रवी पाटील यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.